एनडीएमध्ये असणारे सर्व नेते नवनीत राणांचा प्रचार करतील आणि त्यांना मी एकाच मंचावर आणेल आणि त्यांना नवनीत राणांचा प्रचार हा करावाच लागेल, असा इशारा रवी राणा यांनी दिल्यानंतर बच्चू कडू यांनी यावर खोचक प्रतिक्रिया दिलेली आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांपेक्षा मी रवी राणांना घाबरतो. आता खूपच भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यांनी सांगितले की मंचावर राहावंच लागेल. मला कार्यकर्त्यांचे फोन आले, एवढी मोठी हस्ती काहीही करू शकते, उद्या माझ्या जीवाला धोकाही निर्माण होऊ शकतो, माझ्यावर चौकशी सुद्धा लागू शकते. ते देवेंद्र फडणवीसांना भेटून आल्यानंतर ते जोरजोरात बोलतात, त्यामुळे आम्हाला भीती आहे, आम्ही घाबरलेलो आहे. आमची इच्छा नसली तरी आम्हाला मंचावर जावंच लागेल, प्रचार करावाच लागेल, आमची मोठी नामुष्की होईल, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
अहोरात्र मेहनत करून एनडीएचे घटक म्हणून युवा सन पार्टी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील आणि 3 लाखापेक्षा जास्त लीडनी नवनीत राणा अमरावती जिल्ह्यात निवडून येतील असा विश्वास मी भाजपाच्या सगळ्या नेत्यांना देतो आणि एनडीएचे सगळे घटक म्हणून आम्ही काम करू. आणि जे लोक जे काही एनडीएमध्ये राहून जेव्हा दिवा विझतो तेव्हा तो फडफडतो, अशा प्रकारची परिस्थिती ज्या लोकांची आहे, जे खऱ्या अर्थानं एनडीएमध्ये राहून फडफड करत आहे, ते सगळे सगळे लोक आपल्याला एनडीएच्या घटक पक्षासोबत एका मंचावर दिसतील नवनीत राणाचा प्रचार करताना.
नवनीत राणाचा प्रचार विरोधकांना करावा लागेल, एका मंचावर बसून ते प्रचार करतील.
मग आम्ही सांगितलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का मंचकावर राहावंच लागल, तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले, म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकते, उद्या आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुटसुळा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्या नावाला भीती आहे, घबरावलेलं आहे आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागल, प्रचार करावा लागल, मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं तसं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.